पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
नवरा बायकोचे नाते नाजूक धाग्याने बनलेले असते. या नात्याला वादाचं ग्रहण लागलं तर सुखी संसाराची राखरांगोळी होते. बुलढाण्यातही अशीच एक धक्कादायक घटना घडली आहे. पत्नीशी झालेल्या वादाचा राग नराधम बापाने आपल्या जुळ्या मुलींवर काढला. पत्नीवर आलेल्या रागातून त्यांनी दोन मुलींचा जीव घेत त्यांचा मृतदेह जंगलात पुरला. संतापजनक घटना बुलढाण्यामधील अंढेरा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये घडली असून मानवतेलाही काळीमा फासणारी घटना जिल्ह्यातील अंढेरा पोलीस ठाण्याच्या हद्दीत उघड झाली आहे. राहुल चव्हाण असं आरोपी वडिलांचं नाव असून राहुल चव्हाण हा रुई, जिल्हा वाशिम येथील रहिवासी आहे. तो पुण्यातील एका खाजगी कंपनीत नोकरी करत होता. राहुल चव्हाणने आपल्या दोन जुळ्या अडीच वर्षीय चिमुकल्या मुलींचा गळा चिरून निर्दयीपणे त्यांचा खून केला. राहुल आपल्या पत्नी आणि दोन मुलींसह घरी जात होता. त्यावेळी राहुलचा बायकोशी वाद झाला आणि संतापाच्या भरात पत्नी माहेरी जाण्यासाठी निघाली, तर रागाच्या भरात राहुलने आपल्या दोन निरपराध मुलींना घेऊन अंढेरा फाटा परिसरातील अंजरवाडी शिवारातील जंगल गाठले. तिथे त्यांनी दोन जुळ्या मुलींचा गळा चिरून त्यांचा जीव घेतला. यानंतर या नराधमाने स्वतः वाशिम पोलीस ठाण्यात जाऊन थेट गुन्ह्याची कबुली दिली. पोलिसांनी घटनास्थळी जाऊन धाव घेतली व पंचनामाही केला. डीवायएसपी मनीषा कदम तसेच पोलीस निरीक्षक शंकर शक्करगे, अधिकारी संतोष खराडे, जाधव, जारवार, फुसे आदी घटनास्थळी दाखल झाले असून पुढील तपास सुरू आहे. या अमान अमानुष घटनेने संपूर्ण बुलढाणा जिल्हा हादरला आहे. एका वादातून दोन कोवळ्या जीवांचा अंत झाल्याने नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त केला जातोय. पित्याच्या हातून चिमुकल्या मुलींचा खून झाल्याची ही घटना समाजाला हादरवून टाकणारी असून अशा विकृत मानसिकतेविरोधात कठोरात कठोर कारवाईची मागणी होत आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.